नमस्कार मंडळी, मी Pradeep Shivgan तुम्हाला खास भेटायला आलोय. तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे म्हणून. माझा आवाज थोडा <laughs> वेगळा येईल तुम्हाला, मी आजारी आहे आणि घसा बसलाय त्यामुळे आवाज वेगळा येईल, पण तुम्ही समजून घ्याल. अर्थात तुमच्यामुळेच हे सगळं चालू आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की आम्ही नवीन काहीतरी सुरू करतो आहोत. म्हणजे आधी आम्ही जे रील्स बनवतो ते तुम्हाला खूप आवडतात, मिलियनमध्ये व्ह्यूज तुम्ही देता आहात, त्याच्यावर प्रचंड वेगवेगळ्या कमेंट्स करता आहात, खूप प्रेम करता आहात. काही वेबसिरीज तुम्ही बघता आहात, माझं पॉडकास्ट बघता आहात, भरभरून प्रेम करता आहात. पण ते सध्या माझ्या फेसबुक, इन्स्टा किंवा आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही वेगवेगळ्या नावाने बघता आहात. त्याचं सर्वसमावेशक असं काही म्हणजे digital platform आमच्याकडे नव्हता. तुमच्या या प्रेमामुळे, शुभेच्छामुळे आता आम्ही एक स्वतःचा स्वतंत्र digital platform सुरू करायचं ठरवलेलं आहे. अर्थात पर्सनल अकाउंटवर जे आता व्हिडिओज पडतात, रील्स पडतात किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला, <clears throat> ते आता सगळे मर्ज करणार आहोत. ते सगळं बंद करून आता एक नवीन digital platform आम्ही सुरू करतो आहोत, ज्याचं नाव आहे रीळगाडी. जुन्या काळात चित्रपटांची रिळं जी असायची ती रिळं, त्यातली ही रीळगाडी आहे. अर्थात इंग्लिशमध्ये आर डबल एल ReelGaadi असंच होईल. तर रीळगाडी किंवा रीळगाडी अ digital platform या नावाने आता आम्ही रील्स किंवा वेगवेगळे व्हिडिओज, आमचे पॉडकास्ट सगळे प्रदर्शित करू. तुम्ही भरभरून प्रेम करता आहात, तुम्ही कमेंट केलेल्या आहात, म्हणून खरं तर हे पाय उचलायचं धाडस झालेलं आहे तुमच्या या प्रेमामुळेच. तर इथून पुढे म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून त्या सगळे रील्स, वेगळे व्हिडिओज, पॉडकास्ट हे सगळं रीळगाडी या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला बघायला मिळेल. अर्थात आमच्या पर्सनल अकाउंटवरही असेलच. बरीच मंडळी आमच्या यूट्यूब जे चॅनल आहे माझ्या कंपनीच्या नावाने के झेड क्रिएटिव्ह, तिथे ऑलरेडी सबस्क्राईब्ड आहेत, म्हणजे तिथे वेगवेगळे कार्यक्रम बघतात. तर के झेड आता आम्ही मर्ज करतो आहोत, नवीन प्रोडक्शन सुरू होत आहे एक जानेवारीपासून, त्यामुळे त्याचं नावही इथून पुढे रीळगाडी असंच असेल. ज्याने आधी सबस्क्राईब केले तर तसंच राहू देत, पण ज्याने अजून केलं नसेल त्यांनी नक्की करा. तुम्ही या रीळगाडीला खूप वेगाने न्याल याची खात्री आहे. एक नवीन पाऊल आहे आणि हे नवीन पाऊल मोठ्या धाडसानं आम्ही टाकतोय, कारण पूर्ण वेळ आता डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करावं म्हणून एक टीम मी बनवतो आहे. आणि रील्स असतील, वेबसिरीज असतील, पॉडकास्ट असतील, अगदी कमर्शियल ओ टी टीच्या प्रमाणे वेगवेगळे प्रोग्राम तुमच्यासमोर घेऊन येता येईल या अर्थाने आणि या इच्छेने, या उद्देशाने हा प्लॅटफॉर्म सुरू होतोय. तर आजपासूनच तुम्ही आमच्या सगळ्या या प्लॅटफॉर्म्सवर म्हणजे फेसबुक, इन्स्टा इथे आम्हाला फॉलो करा रीळगाडीला, आणि जे यूट्यूब चॅनल आहे रीळगाडी त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा उपक्रम तुम्हाला आत्ता ऐकून कसा वाटतो ते सांगा. कशा प्रकारच्या वेगवेगळ्या कॉन्सेप्ट आम्ही घेऊन येऊ किंवा कुठल्या प्रकारचे कार्यक्रम या प्लॅटफॉर्मवर आम्ही तुम्हाला दाखवू, तुम्हाला आवडतील ते सांगा. यात काही अजून सुचवायचं असेल तर नक्की सांगा. हे सगळं तुमच्यासाठी चाललंय, तुमच्या प्रेमामुळे आम्ही हे करू शकलोय.
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.